तर मित्रांनो, आता ही व्यापाऱ्यांची दावणी वगैरे आहे. गाई वगैरे बघा तुम्ही. आता नेहमी यांच्या दावणीला पंधरा ते वीस गाई अवेलेबल असतात. दावण बघा मित्रांनो, आता यांच्या दावणीला पंचेचाळीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, पंचावन्न हजार, साठ हजार, सत्तर हजार असे रेंजचे यांच्या दावणीला गाई आलेले असतात. आता हे गाई बघा मित्रांनो तुम्ही. क्या गाभण है का जनेल है भैया?
ये जनेला भैया, छः छः पैंतालीस दे दूसरा दिन है देखो आज.
ये जनेल है क्या? छः छः फेदरा दे रही है क्या?
हाँ, नौ नौ रोई हाँ, सामने वाले
दूसरा दिन है अभी. नौ नौ निकाला है पहिले. बरोबर. तर मित्रांनो, पहिले दूध काढलेलं आहे नऊ नऊ लिटर. क्या कीमत है भैया इस गाय की?
पंचहत्तर बोलने के.
पंचहत्तर बोलने की है क्या? बरोबर. कितने का है भैया आज?
आज बीस गाय लाए.
क्या नाम अपना?
सादिक कुरैशी.
नंबर बोलो तुम्हारा.
इक्यानवे तीस पैंतीस सोलह चौहत्तर.
बरोबर. सौदे में कम ज़्यादा हो जाता है.
हाँ, हो जाएगा ना कम ज़्यादा.
तर मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होत असतं इथं. अं, दावण बघा तुम्ही त्यांची. नेहमी त्यांच्या दावणीला अं, गाय अवेलेबल असतात पंधरा ते वीस गाय. आता एक गाय बघा मित्रांनो तुम्ही, हे पण बघा. हे बी गाभण आहे का भैया?
हाँ, गाभन
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. आठ दिन बाकी आहे क्या? आठ दिन बाकी. तर बघा मित्रांनो, हिला सुद्धा आठ दिवस बाकी आहे. आठ दिवसाचा टाइम आहे.
दस दस पिली हुई.
पहिले दस दस निकाला है. बरोबर. क्या कीमत इसका?
इसके पंचासी बोले,
पंच्याऐंशी बोल रहे.
व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. तर मित्रांनो, आता कसं आहे, या व्यापाऱ्यांच्या काही व्यापाराच्या हिशोबाने त्यांनी किमती वगैरे सांगितलेल्या असतात. व्यवहारात कमी जास्त होत असतं. सांगायची किंमत वगैरे असतात मित्रांनो. आता ते कसं आहे, व्हिडिओ पाहून जास्तच थोडं मग आपल्याला वाढून किंमत वगैरे सांगितली जाते, पण व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो. इथं जर तुम्हाला काही खरेदी करायचा करायला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. गाई बघा मित्रांनो तुम्ही, नेहमी त्यांच्या दावणीला गाय अवेलेबल असतात. हे बघा, गाईची क्वालिटी बघा तुम्ही. हे बघा,
तो खरीदी की हो तो
आता हे जे व्यापारी आहेत मित्रांनो, हे सिल्लोड तालुक्याकडचे व्यापारी आहेत. यांच्या सर्व गाया इथं आहेत. नेहमी यांच्याकडे गाय अवेलेबल असतात. अ, अ, दर शनिवारी अ, यांची इथं दावण असते. आणि विषय असा आहे मित्रांनो, इथं फक्त या व्यापाऱ्यांच्या गायी आहेत, फक्त शनिवारच्या दिवशी इथं असतात, इतर दिवस या गायी इथं राहत नाही मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मागून पुढून आपण गाई दाखवतोय.
काय सांगा?
गाय बघा मित्रांनो तुम्ही. कितने शेठ आपने का?
दो है ये, छः छः महीने गाभन है, वो जननी को आई हुई है. ये छः महीने गाभन है.
ये छः महीने की गाभन है क्या?
और ये जननी को आई हुई है.
ये जनने को है क्या?
हाँ.
ये छः महीने की गाभन की क्या कीमत है?
इसकी कीमत ये चालीस बाई चालीस बोलने के पस्तीस पे दे देंगे.
पस्तीस को दे देंगे.
हाँ.
और इसकी कितने बोल रहे हैं?
इसके पंचावन बोलने के बावन की इक्यावन की दे देंगे.
बावन की इक्यावन की देंगे. इसको दूध भी है क्या?
हाँ, तीन तीन लीटर दूध भी है, छः महीने गाभन भी है.
तीन तीन लीटर दूध भी है और छः महीने की गाभन है.
और वो वो जननी को आई हुई है.
हे जनने को आहे. तर गाय बघा मित्रांनो, सहा महिन्याची गाभण आहे ही गाय. दूध सुद्धा आहे या गायला. तुम्हाला गाई मागून दाखवतो आपण.
हे चार महिन्याची.
हो, एक मिनिट. हे गाभण आहे.
हाँ, ये गाभन है, जननी को आई हुई है.
हे जनने को आहे और हे लावण में आहे. तर मित्रांनो बघा, ही लावणीमध्ये सहा महिन्याची आहे अं, लागण. अं, नाम क्या भाई अपना?
अयाज.
अयाज भाई.
हाँ.
हमेशा गाय लाते आप?
हाँ, हफ्ते को चालीस में.
हफ्ते में चालीस गाँव को लाते. क्या नाम अपना?
अयाज.
अयाज भाई बोले. नंबर बोलो तुम्हारा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तेचाळीस चाळीस नव्याण्णव.
हम्म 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 हम्म. बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडे एक सहा महिन्याची लावण आणलेली आहे. दूध पण आहे तिला आणि एक तोलावरची. नंबर वगैरे आपण दिलेला आहे. जर तुम्हाला काही खरेदी करायची असतील, संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. हमेशा गाय लाते का आप?
हाँ, हमेशा.
शनिवार का बाजार किती?
शनिवार का बाजार.
शनिवार के बाजार, बरोबर. तर मित्रांनो, शनिवारच्या दिवशी त्यांचा बाजला चाळीसगावचा बाजार असतो. फक्त शनिवारच्या दिवशी गाय अवेलेबल असतात तिथं. आता दावण बघा मित्रांनो, पूर्ण दावणीला तुम्हाला एक एक गाय दाखवतोय आपण.
आले होते
आता ही एक बघा मित्रांनो, ही पण गाभण आहे. गाभण है क्या भैया?
हाँ, गाभन है.
गाभण है. कितने दिन बाकी?
ग्यारह लीटर पिली एक टाइम को.
एक टाइम को ग्यारह निकाला है.
दस दस बारह दिन बाकी है.
दस बारह दिन बाकी है क्या? क्या कीमत है भैया गाय की?
इसके पंचानवे हजार बढ़े, पंचहत्तर को छोड़ देंगे.
पंचहत्तर को छोड़ने की है. एक टाइम को पिछले बेत को ग्यारह लिटर निकाला आहे. तर मित्रांनो, मागच्या वेताला अकरा लिटर पिलेलं आहे गाईचं गाईचं दूध. हे बघा.
वो सींगना को देखो, छड़पाल नीचे उसके नहीं दूध काढना है.
भाई भाई नंबर है क्या?
नमस्कार.
छड़पाल देखना.
का सेठ, काय बोला थोडा?
त्यांचा व्यवहार वगैरे चालू आहे, बघू आता. तर अं, मित्रांनो बघा, आता हे पण अं, व्यापाऱ्यांच्या ज्या गाई आहेत.
चल दादा.
गाभण आहे का जनेल है भाई?
ये गाभन है, तोल पे.
ये गाभण है क्या? तोल पे है क्या? अलीम शेठ, क्या कीमत है शेठ इसकी?
इसके क्या, इसके पंच्याऐंशी हजार बोलने के.
पंच्याऐंशी हजार बोलने की.
हाँ.
कम ज़्यादा हो जाएगा?
एकदम कम ज्यादा हो जाएंगे.
बरोबर. और ये जनील है क्या?
ये जनरली.
ये कैसे चलेगी दूध को ये?
ये बीस लीटर.
दोनों टाइम का?
हाँ.
क्या बोल रहे भाव इसका भी?
इसके पचपन हजार.
अभी पचपन बोल रहे हैं क्या?
हाँ.
क्या नाम अपना?
अलीम पटेल. अंधारी.
नंबर बोलो, नंबर बोलो तुम्हारा.
त्र्याऐंशी झिरो आठ पचास पचपन इक्याण्णव.
अंधारी.
अंधारी. ये देखो गाया पुऱ्या.
हे पुरी अपनी दावण आहे.
हाँ.
तर मित्रांनो, या गाई बघा तुम्ही आता. आलिम शेटच्या दावणीच्या तुम्हाला आपण गाई वगैरे दाखवतोय. गायींची क्वालिटी बघा तुम्ही. ही एक आहे मित्रांनो. बघा, गाई वगैरे बघू शकता. आता या ज्या गाई असतात मित्रांनो, या शेतकऱ्यांजवळच्याच गाई असतात. त्यांनी या व्यापाऱ्यांकडून खरेदी वगैरे केलेली असतात. मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला काही खरेदी करायचं असतील, त्यांच्याशी संपर्क वगैरे करून घ्या. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, कसा बाजार वगैरे भरलेला आहे. इसका क्या बोला शेठ?
इसके पासठ.
बासठ बोलने की. कितना दिन बाकी इसको?
इसके अभी नौ दस दिन बाकी.
नौ से दस दिन बाकी है. और इसके?
इसके पचपन.
इसके पचपन.
हाँ.
तर मित्रांनो, हिचे पच पंचावन्न हजार रुपये.
जननी को ये भी.
बरोबर बरोबर.
ये दो दांत बच्चा है.
हे दो दात बच्चा है.
ये तीस हजार में.
ये तीस हजार में.
हाँ, जनी हुई.
जनी हुई. दूध कितना है इसको?
चार चार लीटर.
चार चार लिटर. बरोबर. कुठल्या हो तुम्ही? कुठले आहे तुम्ही?
घाटावरली.
घाटावरचे आहे ना? बरं, चालेल.
हा.
तर मित्रांनो, हां हां सांगितलं ना त्यांनी, सांगितलं ते पण सांगितलं सांगितलं.
ये या दोन वास.
तुमचा पण नंबर बोला बरं.
शहाऐंशी झिरो पन्नास शहात्तर शहात्तर सहा.
चालेल चालेल.
गाव अंधारी.
गाव अंधारी. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क करून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.